कारण इथं आल्यानंतर शरद पवारांवरती सुद्धा मोठा वार महाराष्ट्रामधून इथल्या तरुणांनी आंतरवाणीसरा तिथल्या केलेला पाहायला मिळतो वारंवार बोललं जातं शरद पवार साहेबांचं म्हणजे आणि मनोज जरांगे पाटलांचं कनेक्शन जोडलं जातं मागचं जे आंदोलन होतं भांबेरीमधलं कारण मी सविस्तर तुम्हाला प्रत्येक घडामोडी सांगतो कारण या प्रत्येक कमेंट येत आहेत आणि त्या ता कमेंटमुळंच सध्या जर बघितलं तर भांबेरीतलं आंदोलन होतं त्यावेळेस शरद पवार सत्तेमध्ये होते आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे सत्तेमध्ये होते हे तिघाडी सरकार सत्तेमध्ये होतं या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सगळं सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे आणि त्यावेळेससुद्धा शरद पवाराच्या बारामतीवर सुद्धा मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन धडकणार होतं असेल राष्ट्रवादी असेल आमचं म्हणजे कुठल्याही पक्षाला आमचं समर्थन नाही आहे मनोज दरांगे पाटील हे कुठल्याही पक्षाचे नाही आहेत सरकारनं ना हालचाली सध्या असं माध्यमांच्या माध्यमातून कळतं आहे की हालचाली घेणं चालू आहे आजचं विधानसुद्धा म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचं विधान आहे की आम्ही याच्यावरती सकारात्मक चर्चा सकारात्मक चर्चा करतोय आणि त्यामध्ये छगन भुजबळ यांना बोलून आम्ही चर्चा करायला सुरुवात केलेली आहे चर्चा करा काय करायचे ते करा कारण तुम्हाला तुमचं दिल्लीमध्ये जरी बघितलं जर तर आज तुम्हाला मागच्या खुर्चीवरती हां कारण मागच्या खुर्चीवरती त्यांना बसावं लागतंय आणि ज्या ज्या नेत्यांना या आंदोलनाचा फायदा झाला आहे जर बघितलं यामध्ये काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल आमचं म्हणजे कुठल्याही पक्षाला आमचं समर्थन नाही आहे मनोज जरांगे पाटील हे कुठल्याही पक्षाचे नाही कारण इथं आल्यानंतर शरद पवारांवरती सुद्धा मोठा वार महाराष्ट्रामधून तिथल्या तरुणांनी आंतरवानीसरा तिथल्या केलेला पाहायला मिळतो वारंवार बोललं जातं शरद पवार साहेबांचं म्हणजे आणि मनोज जरांगे पाटलांचं कनेक्शन जोडलं जातं मागचं जे आंदोलन होतं भांबेरीमधलं कारण मी सविस्तर तुम्हाला प्रत्येक घडामोडी सांगतो कारण या प्रत्येक कमेंट येत आहेत आणि त्या ता कमेंटमुळंच सध्या जर बघितलं ज़ा। तर भांबेरीतलं आंदोलन होतं त्यावेळेस शरद पवार सत्तेमध्ये होते आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे सत्तेमध्ये होते हे तिघाडी सरकार सत्तेमध्ये होतं या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सगळं सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे आणि त्यावेळेससुद्धा शरद पवाराच्या बारामतीवर सुद्धा मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन धडकणार होतं ज्या पद्धतीनं आज देवेंद्र फडणवीसच्या घरावरती मुंबईमध्ये आंदोलन निघालं होतं त्याच पद्धतीनं मनोज दरांगे पाटलांचं आंदोलन शरद पवारांच्या घराकडे सुद्धा निघालं होतं शरद पवारांनीही आमचं काही चांगलं केलेलं नाही मराठ्यांचं आरक्षण घालण्यामागे त्यांचाही मोठा वाटा आहे पण मागच्या दहा वर्षामध्ये हा समोर दिसणारा रोड रस्ता जर ज्यांनी ज्या ज्यांनी केला आहे आज खड्डे प खड्डे पडलेत रस्त्यावरती पाणी झालं आहे तर मग मागच्या सरपंचाला गावातले जाऊन बोलणार का हा साधा प्रश्न आहे की मागच्या सरपंचाला गावातले जाऊन बोलणार नाहीत पण आज त्यांचाच पक्षाचा फायदा झाला दोन हजार आठ झाले नक्कीच त्यांचे आठ खासदार झालेत यामध्ये मराठा समाजाने उमेदवार उभे केले नाही म्हणून त्यांचे आठ खासदार झालेले आहेत मराठा समाजाने जर उमेदवार उभे केले असते ना कुणाचाच एकही खासदार एक झाला नसता मराठा समाजाचे बहुसंख्य खासदार या महाराष्ट्रामध्ये दिल दिसले असते येत्या काळामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या जागा आहेत ह्या मराठा समाजाकडून लढल्या जर गेल्या तर इथल्या हे जे काही प्रस्थापित आहेत यांना गारीगार विकायला जावं लागेल असं मी <णद> या ठिकाणी सांगितलं कारण जर बघितलं छत्रपती शिवरायांचं आयुष्य या महाराष्ट्रातल्या जनतेला खूप कमी लाभलं त्याच्या पुढे जाऊन जर सांगायचं गेलं छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्य आम्हाला बा बत्तीस छत्तीस वर्षाचं तेवढंच लाभलं आता त्या त्यांच्यानंतर जर बघितलं तर मराठा समाजासाठी हे नेतृत्व पुढं आलं आहे मराठा समाजासाठीच नाही तर अठरा पगड जातीसाठी हे नेतृत्व पुढे आलेलं आहे अनेक जण फक्त मराठा समाजाचा सिम्बॉल लावून दादांना मराठा समाजापुरतंच मर्यादित करतायत कारण मराठा समाजापुरते दादा मर्यादित नाहीत धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्नसुद्धा दादांनी घेतला आहे त्यामध्ये मायक्रो ओबीसीचा प्रश्नसुद्धा दादांनी घेतलेला आहे त्यामध्ये आदिवासी बांधव आजच आले या ठिकाणी आले त्यांच्याही योजना त्यांना भेटत नाही आहेत त्या संदर्भातही दादांनी प्रश्न घेतलेला आहे मातंग समाजाच्या अनेक प्रश्न दादांनी घेतलेत आणि दादांची तब्येत इथल्या प्रस्थापितांना वाटतंय की दादा संपवेत दादांना कसं संपवायचंय हा सुद्धा घाट नक्कीच दुर्लक्ष यासाठी होत आहे की, की सतरा सतरा दिवस उपोषण केलं करतायत दादा सतरा दिवसामध्ये हे प्रस्थापित रक्त पित आहेत म्हणजे इथे दादा उपोषणाला बसलेत सतरा दिवस रक्त गोठण्याचं सुद्धा काम आहे दादांची नससुद्धा इथे डॉक्टर जर आले तर चार चार वेळेस सुया घालताना तुम्हाला दिसतात आपण मीडियाच्या माध्यमातूनही ते पाहतोय पण दादांची तब्येत खालावली आहे आणि यांना मराठा समाज एवढा बहुसंख्य मराठा समाज दादांचा बॉडीगार्ड म्हणून काम करतो आहे आणि अनेक दाभोळकर जसे संपवले अनेक या ठिकाणी जर बघितलं तर हे सगळे संपवण्याचं काम इथल्या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे त्याच पद्धतीनं दादांनासुद्धा धमक्या देण्याचं कामसुद्धा केलेलं आहे साले म्हणजे किल्ल्यावरती सुद्धा टॅम्पो अंगावर घालण्याचं काम केलं पण ते कुठेतरी कट त्यांना व्यवस्थित म्हणजे ते हाताळता आलं नाही लगेच सरकारचा डाव उघडकीस आला आणि हा योद्धा संपवायला अपयश सरकारला आलेला आहे येत्या काळामध्ये जर या योद्ध्याला काही जर झालं तर नक्कीच याचा दोषी हे सरकार असेल इथले प्रस्थापित नेते असतील यांनीच या ठिकाणी या हे जे काही कटकारस्थान घडून आणतील ते कटकारस्थान इथले नेतेच आण घडून आणणार कारण अनेक समाजातून अशा कमेंटसुद्धा सध्या येत आहेत की तुम्हाला संपवलं जाणार आहे या याच्यापुढं तुम्ही काल बघू शकणार नाहीत ज्या वेळेस दादांनी सांगितलं आहे ज्या समाजाची गोळी दादांना ला म्हणजे धक्का करून जरी जाईल तो समाज या महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही या तरुणांच्या माध्यमातून मी सांगेल पण भावांनो आमचा वाद कुठल्याही समाजासोबत नाही कारण आमचा वाद हा कुठल्याही समाजासोबत नाही ना वंजारी मराठा वाद आहे ना ओबीसी मराठा वाद आहे ना धनगर मराठा वाद आहे हा वाद इथले नेते पेटवले जातात कारण बीडचं राजकारण जर बघितलं तर बीडच्या राजकारणामध्ये आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेबांना या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत नेण्याचं काम मराठा समाजानं केलंय कारण यामध्ये जर बघितलं तर कालच जी काही म्हणजे काही का म्हणजे काही दिवसापूर्वीच पंकजरा मुंडेचीच एक म्हणजे व्हिडिओ म्हणजे व्हायरल झालेला कॉल त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपला फक्त इथं समाज दीड लाखापर्यंतच मराठा समाज म्हणजे वंजारी समाज हा बीडमध्ये आहे आणि मराठ्यांची मोठी ताकद आहे आता आपल्याला एक वाटावं लागणार आहे मग मरा त्याच दीड लाख तुमचा समाज आहे त्यापेक्षा मोठ्या ताकदीनं गोपीनाथ मुंडे साहेबांवरती या मराठा समाजानं प्रेम केलेलं आहे प्रीतमताई मुंडेवरती सुद्धा या मराठा समाजानं प्रेम केलं त्याचबरोबर आदरणीय धनंजय मुंडे साहेबांवरती सुद्धा या मराठा समाजानं प्रेम केलं धनंजय मुंडे साहेब तुम्ही विसरला असताल या मराठ्यांच्या पोरांनी डी एम म्हणून तुमचे टेटस ठेवले पण आज या मराठाच्या पोरांवरती लाठ्या काठ्या तलवारी बसवण्याचं काम जर तुमच्या माध्यमातून तुमचे कार्यकर्ते जर करत असतील तर याचं आम्हाला दुःख वाटतंय कारण ज्या नेत्याला आम्ही आमच्या काळजामध्ये घर करून दिलं आजही आम्ही गोपीनाथ मुंडे साहेबांना विसरत नाहीत आजही आम्ही तुम्हाला विसरत नाहीत पण तुम्ही असे तुमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून जर कारस्थान करत असाल तर येत्या काळामध्ये तुम्हालाही तुमची दा, जागा दाखवण्याचं काम मराठा समाज नक्कीच करणार आहे स्वातंत्र्यानं उपोषण होत सरकार अजूनही ठोस निर्णय घेत नाही मग येत्या काही दिवसात ठोस निर्णय घे असं वाटतंय सरकारनं हालचाली सध्या असं माध्यमांच्या माध्यमातून कळतंय की हालचाली घेणं चालू आहे आजचं विधान सुद्धा म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचं विधान आहे की आम्ही याच्यावरती सकारात्मक चर्च, चर्चा सकारात्मक चर्चा करतोय आणि त्यामध्ये छगन भुजबळ यांना बोलून आम्ही चर्चा करायला सुरुवात केलेली आहे चर्चा करा काय करायचे ते करा कारण तुम्हाला तुमचं दिल्लीमध्ये जरी बघितलं तर आज तुम्हाला मागच्या खुर्चीवरती हां कारण मागच्या खुर्चीवरती त्यांना बसावं लागतंय ह्या मराठ्यांच्या ताकदीमुळं आज हे त्यामुळं ते कुठंतरी सकारात्मक बाजूनं पावलं उचलतील असं आमचं म्हणणं आहे आणि नक्कीच येत्या काळामध्ये फडणवीस साहेब किंवा शिंदेसाहेबांनी किंवा अजित पवार साहेबांनी यांनी जर मराठा समाजाला जर आरक्षण दिलं तर तुमची सत्ता आम्ही मराठी तुमचीच सत्ता या महाराष्ट्रात आणू आणि नाही जर दिलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जे जे समजा उमेदवार उभे राहतील ते दोनशे अठ्ठ्याऐंशीला अठ्ठ्याऐंशी धनगर समाजही आमच्यासोबत येणार आहे त्यामध्ये मायक्रो ओबीसी समाजसुद्धा आमच्यासोबत येणार आहे आणि आजच्या मोठ्या संख्येनं मोठ्या ताकदीनं जर म्हटलं तर मुस्लिम बांधवसुद्धा आमच्या सोबत आहेत कारण ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा इन्सान की अवलाद आहे इन्सान बनेगा खऱ्या अर्थानं माणूस ओळखला आहे कारण इथल्या अठरा पगड जातीतल्या प्रत्येकाला जे वाटतंय की हा माणूस आमच्यासाठी काम करू शकतो हा माणूस प्रामाणिक आहे आमच्या समाजासाठी काम करू शकतो म्हणून प्रत्येकजण येऊन या ठिकाणी दादांना भेटत आहे दादांच्या तब्येतीची काळजी इथल्या प्रत्येकाला वाटते काही बेवडे डावडे जर सोडले आणि काही जर फेक अकाउंट जर सोडले तर प्रत्येकाला आदरणीय मनोजरंगे रंगे पाटलांची म्हणजे काळजी वाटताना मी उदय भिसे मी जवळपास गेले पाच महिन्यापासून दादांसोबतच आहे कारण मीडियाच्या म्हणजे एक सो सोशल मीडियाच्या माध्यमातून छोटा अकाउंट मी सध्या चालवतोय कारण दादांचा लढा आपल्या मराठा समाजापर्यंत पोहोचवणं हे माझं म्हणजे कर्तव्य आहे आणि आज पहिल्यांदा कुठंतरी मी म्हणजे माझं चॅनल सोडून मी तुमच्या चॅनलवरती बोलावं असं वाटलं हां आणि कारण याच कारण की आज सध्या बोलण्याची गरज वाटली अनेक कमेंट कुठेतरी वाईट मनाला काळजाला लागून जातात त्यामुळं इतर चॅनलच्या माध्यमातून कमेंट या कमेंटविषयी याच्यावर उत्तर देणं सध्या मराठा तरुणांची गरज आहे म्हणूनच या ठिकाणी बोलतो